R J the motivator या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलच्या सर्व श्रोत्यांना राहुल जोशीचा पुनश्च सप्रेम नमस्कार. तर आजचा विषय आहे वैदिक संस्कार. आपण आजच्या या धकाधकीच्या जीवनात जीवन जगत असताना बऱ्याचशा समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. तर या समस्यातून बाहेर पडण्यासाठी आपण नानाविध अशा प्रकारचे उपाय करत असतो आणि सर्व उपाय करून आपण थम थकल्यानंतर, सर्व उपाय संपल्यानंतर आपण वैदिक संस्कारांकडे वळतो. ॲक्च्युली वैदिक संस्कार हे मनाला समाधान देणारे असतात. त्यामुळं वैदिक संस्कारांकडं आपण सर्वात शेवटचं ऑप्शन म्हणून जे नेहमी पाहतो, तर ते टाळून आपण कुठलीही समस्या आल्यानंतर आपल्या आंतरिक समाधानासाठी आणि आंतरिक ऊर्जा उत्पन्न होण्यासाठी वैदिक संस्कारांकडे आपण वळलं पाहिजे. तर आजचा विषय मी हा घेईन की नेहमी आपण मुलांच्या बद्दल नेहमी पॅनिक होत असतो. मुलांबद्दल आपल्याला सगळ्यात जास्त काळजी वाटते. मुलांची प्रगती व्हावी, मुलं अभ्यासात मुलांनी जास्त लक्ष द्यावं, चांगलं लक्ष द्यावं. तर त्याच मुलांसाठी आपण विद्येची देवता गणपती बाप्पा आपण म्हणतो आणि विद्येची देवी ही सरस्वती देवी असते. तर काही स्मॉल स्मॉल रेमेडीज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की जे छोटेसे वे या रेमेडीज करून स्वतःला तुम्हाला एक पालक म्हणून आपल्या मुलासाठी वैदिक पद्धतीने केल्याचं एक समाधानही मिळेल आणि त्या वैदिक पद्धतीने केलेल्या उपचारांनी मुलाचा देखील फायदा होईल. कारण वैदिक संस्कारांनी जे आपण रेमेडीज करतो त्याच्याने आपला फायदा जरूर होत असतो. पण आपला आ आतून तो विश्वास पाहिजे की हो, हे केल्याने माझ्या मुलाचं चांगलं होईल. एक पालक म्हणून मी माझी जबाबदारी या पद्धतीने देखील पार पाडून माझ्या मुलाचं चांगलं करू शकतो. हा विश्वास प्रथम पालक म्हणून आपल्या मनात पाहिजे, तर ती पूजा केल्याचं समाधान आपल्याला भेटेल आणि त्याचं फलश त्याची फलश्रुती ही मुलांच्या चांगल्या अभ्यासातही होईल आणि तो प्रगतीपथावर जाण्यासाठी अग्रेसर होईल. तर ही रेमेडी, साधी रेमेडी मी पहिल्यांदा सांगतो की घरामध्ये आपले स्फटिका स्फटिकाची माळ असते, कमळगट्ट्याची माळ असते. तर या स्फटिकाच्या माळेने किंवा कमळगट्ट्याच्या माळेने फक्त दोन छोटेसे स्तोत्र किंवा सरस्वती देवीची प्रार्थना, आराधना या पद्धतीने करायची आहे.
एवढंच म्हणायचं आहे. ओम ऐं नमः, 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 ओम ऐं नमः. आता हे हा जो ओम ऐं नमः आहे हे एकशे आठ वेळा आपल्याला याचा जाप करायचा आहे. आणि दुसरा जाप हा ओम ऐं सरस्वती नमः, म्हणजे तो या पद्धतीने ओम ऐं सरस्वती नमः, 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 ओम ऐं सरस्वती नमः असा कमळगट्ट्याच्या माळेने किंवा स्फटिकांच्या माळेने आपण जाप केल्याने आपल्या मुलांचा अभ्यासातलं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. अभ्यासात ते जर काही मुलं कच्चे असतात किंवा त्यांना अभ्यास करायचा कंटाळा येतो, तर काही आपण वैदिक पद्धतीने आपण आपल्या एक पालक म्हणून मनाने त्यांच्यासाठी ही आराधना करावी. सरस्वती देवी ही मुलांना अभ्यासाकडून इन्फोर्स होण्यासाठी तिची शक्ती प्रदान करेल. आणि हे ही एक हा एक विश्वास आहे जो प्रथम आपल्याला पालक म्हणून आपल्यामध्ये जागृत झाला पाहिजे, तर आपण आपल्या मुलांमध्ये तो जागृत करू शकतो. सरस्वती देवीची आपण आता जे मी दोन स्तोत्र जे सांगितले, ओम ऐं नमः आणि ओम ऐं सरस्वती नमः, हे एकशे आठ वेळा तर आपल्याला जाप करायचंच आहे. हा एक प्रथम सिंपल अशी रेमेडी मी तुम्हाला सांगितली. तर सरस्वती देवीचे नाव आपण ओम ऐं सरस्वते नमः याही पद्धतीने नाव घेतो किंवा ओम व्रीम ऐं व्रीम सरस्वते नमः याही पद्धतीने आपण नाव घेतो. तर याही पद्धतीने नाव घेतलं तरी काही हरकत नाही. सरस्वती देवीची ही सिंपल जी रेमेडी मी तुम्हाला सांगितली, ओम ऐं नमः आणि ओम ऐं सरस्वती नमः, ज्याचा जाप आपल्याला एकशे आठ वेळा करायचा आहे. तर श्री प्रज्ञा विवर्धन स्तोत्र हे आपण यूट्यूबला फाइंड आउट करा, त्यामध्ये पण तुम्हाला कळेल की मुलांचं स्मरणशक्ती वाढण्यासाठी, अभ्यासातलं कॉन्सन्ट्रेशन वाढण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी ही श्री प्रज्ञा विवर्धन स्तोत्राचा आपण जाप जर दररोज करत असू तर तो आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी खूप जास्त बेनिफिशियल असतो. हा एक श्रद्धेचा भाग आहे, त्यामुळे मी वारंवार सांगतोय की ही प्रथम श्रद्धा आपल्यामध्ये असली पाहिजे, हा प्रथम विश्वास आपल्यामध्ये असला पाहिजे की ह्या स्तोत्राचं पठण केल्याने आपल्याला आपल्या मुलाचं भलं होऊ शकतं, आपल्या मुलाचं सर्वांगीण विकासासाठी हा स्तोत्र उपयोगी पडू शकतो. तर हे श्री प्रज्ञा विवर्धन स्तोत्र आपल्याला यूट्यूबवर भेटून जाईल. तरी आपल्या माहितीस्तव मी एकदा ते वाचून दाखवतो.
हे हळूहळू दररोज वाचल्याने हे आपल्याला पाठ देखील होऊ शकतं. पण ठीक आहे, पाहून वाचलं तरी काही हरकत नाही. पण जी ही देवाची आराधना आपल्याला करायची असते ती अत्यंत मनापासून आपण केली पाहिजे, तरच त्याची फलश्रुती ही मिळत असते. आणि संस्कृत जे श्लोक असतात, ज्या ओव्या असतात, ज्या ओळी असतात, त्या मोठे शब्द असताना आपण थोडेसे तोडून तोडून आपल्या पद्धतीने त्याची मोड करून तोड तोड करून त्या पद्धतीने आपण वाचलं तरी, मनाने वाचलं तर त्याचं फलश्रुती ही आपल्याला भेटते. तर मी माझ्या पद्धतीने वाचत असतो, तुम्ही तुमच्या पद्धतीने ते मनाने वाचल्यानंतर तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल नक्कीच. तर श्री प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. ओम अस्य श्री प्रज्ञाविवर्धन स्तोत्र मंत्रस्य सनतकुमार ऋषिः स्वामी कार्तिकेयो देवता अनुष्टुपछन्दः मम सकल विद्या सिद्धार्थ जपे विनियोगाः. श्री स्कंद उवाच. योगीश्वरो महासेनः कार्तिकेयोऽग्निनंदनः स्कंदः कुमारः सेनानिः स्वामी शंकर संभवाः गांगेयस्तामचूडश्च ब्रह्मचारी शिखिध्वजः तारकारी रुमापुत्रः क्रौञ्चारिश्च षडाननः शब्दब्रह्मसमुद्रश्च सिद्धः सारस्वतो गुहः सनतकुमारो भगवान भोगमोक्ष फलप्रदः शरज्जन्मा गणाधीशो पूर्वजो मुक्तिमार्गकृत सर्वागमप्रणेता च वाञ्छितार्थ प्रदर्शनः अष्टाविंशति नामानि मदीयानीति यः पठेत प्रत्युषं श्रद्धया युक्तो मुको वाचस्पती भवेत् महामंत्रमयानीति मम नामानुकीर्तनं महाप्रज्ञामवापनोति नात्र कार्या विचारणा श्री कार्तिकेया प्रणमस्तु. सर, ही हा झाला श्री प्रज्ञाविवर्धन स्तोत्र. हा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र झाल्यानंतर आपल्या मुलांना आपल्याजवळ बोलवून आपण जे काय उदबत्ती लावली असेल ते उदबत्तीचा उदबत्ती जी असते त्याची जी राख असते तर ती त्या पद्धतीने आपण त्यांच्या डोक्याला लावू शकतो. आणि एक पाच आशीर्वाद हे आपण दररोज आपल्या मुलांना हे दिले पाहिजेत, जसे की आयुष्मान भवः, यशस्वी भवः, कीर्तिमान भवः, बुद्धिमान भवः, निरोगी भवः. तर हे पाच आशीर्वाद आपण आपल्या मुलांना दिल्याने आपल्याला देखील आंतरिक समाधान मिळते आणि मुलांना जे काही त्यांची प्रगती होण्यासाठी त्याची मदत आणि आपल्यामार्फत त्याचे आशीर्वाद देखील मिळतात. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या मुलांना मुलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी एक वैदिक पद्धतीने जे वैदिक संस्काराचा जो भाग असतो त्या पद्धतीने आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो की हे स्तोत्र स्तोत्राचं प्रत्येकाचं पठण करणं हे सुरुवातीला थोडंसं अवघड वाटत असतं. मी स्वतः राहुल जोशी ब्राह्मण असल्यामुळं मी तुम्हाला सांगतोय असं नाही, मी एक स्वतः कामगार आहे. पण या वैदिक संस्कारांनी आपल्याला आंतरिक समाधान हे मिळत असतं आणि आपल्याला ते आंतरिक समाधान मिळाल्यानंतर आणि ती गोष्ट आपण मनाने केल्यानंतर आपल्या घरात देखील एक पॉझिटिव्ह एनर्जी अशी क्रिएट होत असते. त्यामुळे आपल्या मुलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी, आपल्या मुलांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी एक Remedy म्हणून का होईना सरस्वती देवीचं नाव हे ओम ऐम नमः, ओम ऐम सरस्वती नमः हे कमळगट्ट्याच्या माळेने किंवा स्फटिकाच्या माळेने एकशे आठ वेळा दररोज घ्यावं. आणि हे श्री प्रज्ञाविवर्धन स्तोत्र हे खूप फलदायी आहे, हे देखील आपण दररोज म्हणावं अशी ही व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास पुनश्च विनंती करतो आणि आजचा हा व्हिडिओ थांबवतो. आपल्या RJ THE MOTIVATOR या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्याला विसरू नका. असेच माहिती देणारे आणि आपणास प्रेरणा देणारे व्हिडिओज मी आपणासमोर आणत राहीन. धन्यवाद.